Makar संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाला घरोघरी महिलांना बोलावलं जातं. या दिवशी महिलांना वाण सुद्धा दिलं जातं. या वाणात काय द्यावं असा प्रश्न अनेक महिलांसमोर असतो. मग दादरच्या मार्केटमध्ये वाणाच्या विविध वस्तू उपलब्ध झाल्यात. चला तर मग पाहूया.
संक्रांतीला वाण, कारण की आपण सवाशिणीला घरामध्ये कार्यक्रमाला बोलवतो, हळद कुंकू लावतो, पण त्यांना खाली हात न जाता त्यांना वाण म्हणून एक हळद करंडे सामान दिलं जातं. जसे करंडे आहेत हळद आणि कुंकूसाठी, हे पण एक बास्केट टाईप आहे. हे हळद कुंकू आणि तांदळासाठी आहे. हे हळद कुंकू तांदूळ प्लस तुम्ही 7व्या महिन्याच्या ओटीसाठी पण तुम्ही यूज करू शकता, पेढेसाठी. आणि हे मंगळसूत्र हलव्याच्या दागिन्यांचं आहे. हे पैंजण आहे, नथ पण देतात गिफ्ट म्हणून, वाण म्हणून नथ पण दिले जाते, करंडे दिले जातात.
नाही आहे. ब्लाऊजचे पॅचवर्क आहे का?
हे पण हळद कुंकवाचंच करंडे आहेत.
तुमच्याकडे असं हे झालेलं.
माझ्या दुकानामध्ये वाण देण्यासाठी करंडे आहेत,
ते काय पाय बी वगैरे. चालेल, पण 2 दिवसांनी नको, कारण मी आली आहे गोरेगाववरनं.
हे तुम्हाला भेटेल. शिवाय हे एक आहे,
तुमचं हे द्या ना कार्ड.
हे तुम्हाला 100 रुपयाला 2 पडेल. सिंगल घेतला तर 50 रुपयाला एक आहे. दुसरं एक पानांवरचं आहे, हळद कुंकू तांदूळचं हे एक आहे, हे 80 रुपयाला आहे आणि मेटलचं आहे, काळ पडणार नाही की काय नाही पडणार आहे.
असं पातळ.
नथी तुम्ही घ्याल ना तर साध्यामध्ये आहे 60 रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि फॅन्सीमध्ये घ्याल तर तुम्ही 200 रुपयाला आहे, 160 वाली आहे, 150 वाली आहे, 250 पर्यंत आहे प्राईस. हळद कुंकू वाणांबरोबर वाणांसाठी हळद लक्ष्मीची पावलं पण दिले जातात. जसे तुम्ही घ्याल तसं आहे. छोटी मोठी साईज आहे, छोटी साईज आहे. हे 25 रुपयापासून स्टार्टिंग आहे. सेट घेतला तर सेट पण आहे. वाणांसाठी आपण शुभलाभचा पण आपण देऊ शकतो लेडीजला आणि हे युजेबल आहे, वापरण्याची वस्तू आहे. तुम्ही दिलात ना ते नक्की यूज करतील. आणि हे शुभलाभ आहे, हे वेगवेगळे डिझाईन्स आहे, स्वस्तिकमध्ये आहे, जसे कमळांमध्ये पण आहे. हे आता नवीन व्हरायटी आलेली आहे. हे 100 रुपयाला एक जोडी आहे. दुसरं एक आहे शुभलाभ, हे असं मिररमध्ये आहे, 210 रुपयाला. हे खूप सुंदर दिसतंय. तोरण पण घेऊ शकता, जसं पानांबरोबर आहे, 180 रुपये आहे, 250 रुपये आहे, 350 रुपयाचं आहे. त्याच्याबरोबर तुम्ही मॅचिंग हँगिंग पण घेऊ शकता, खूप सुंदर दिसतं त्याच्याबरोबर मॅचिंग. आमच्या दुकानामध्ये 25 रुपयापासून ते 200 350 पर्यंत वस्तू आहे. तुम्हाला पाहिजे ती व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल आणि घ्यायला भेटेल.
अगदी तुमच्या बजेटमध्ये या वाणाच्या वस्तू मिळतात. नुपूर पाटील, news 18 lokmat, Mumbai.